तर मंडळी, जेवणाची रंगत वाढवणारी आणि आपल्या शरीरासाठी अत्यंत उपायकारक आणि तसेच केस गळतीवर देखील उपायकारक अशी आपण आज कढीपत्त्याची चटणी बघणार आहोत. तर कढीपत्ता मी आमच्या झाडाचाच तोडलेला होता. तर तुमच्याकडे झाड नसेल, सिटीमध्ये वगैरे झाडं नसतात, तर तुम्ही बाजारामधून जर कढीपत्ता घेऊन येत असाल तर तो काही जास्त महाग मिळत नाही, स्वस्तच मिळतो. तर बाजारातून कढीपत्ता घेऊन यायचा आणि तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर त्याला एका चाळणीमध्ये नितळत ठेवायचा आहे, जेणेकरून त्यातलं पाणी सर्व नितळलं पाहिजे आणि पानं एकदम स्वच्छ झाली पाहिजे. तर मी एक तासभर त्याला फॅनखाली पसरून ठेवलं होतं, जेणेकरून त्यातलं पाणी पूर्णपणे नितळलं जाईल. आणि पाणी नितळून झाल्यानंतर आता आपण कढीपत्त्याची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर कढीपत्त्याची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मी कढीपत्ता, आता आपला कढीपत्ता सुकलेला आहे आणि तो मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे घेतलेला आहे मी एक वाटी शेंगदाणा, अर्धी वाटी उडीद डाळ, ओलं सुकं खोबरं घेतलेलं आहे सॉरी, आणि डाळं घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे जिरं, लसूण. लसूण तुम्ही तुमच्या अंदाजाने ॲडजस्ट करू शकता. तेल घेतलेलं आहे, मीठ, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे. इथं डाळ माझ्याकडनं चुकून तुम्हाला डबल दाखवलं गेलेलं आहे, पण मी त्याच्या अगोदरच डाळ दाखवलं होतं. तर आता आपण कढई ठेवायची आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतणार आहे. त्याच्यामध्ये आपण उडदाची डाळ टाकूया. उडदाची डाळ आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. ते उडदाची डाळ भाजून झालेलं आहे, त्यातच मी डाळ टाकणार आहे, कारण ब तेल माझ्याकडून जास्त झालं होतं, त्यामुळे त्या तेलामध्ये डाळ देखील भाजून निघला निघालेला आहे. आता डाळ इथं दोन्ही डाळी आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. खोबरं टाकताना खोबरं टाकताना तेल टाकायचं नाही, कारण खोबऱ्याला अंगचंच तेल असतं, त्यामुळे ते तसंच भाजून घ्यायचं आहे. खोबरं देखील भाजून झालेलं आहे आणि आता मी इथे कढईमधून काढून घेत आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये जिरे आणि लसूण देखील भाजून घ्यायचं आहे. तर भाजून घ्यायचं आहे, त्याला देखील तेल टाकायची गरज नाही. मी शेंगदाणे भाजायला टाकलेले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणा भाजताना देखील तेल टाकायचं नाही, कारण आपण डाळ भाजताना जास्त आपल्याकडून माझ्याकडून तेल झालं होतं. तुम्ही शेंगदाणा भाजताना तेल तेल टाकणार असला तरी देखील चालेल, पण शक्यतो करून शेंगदाणा खरपूस भाजण्यासाठी तेल न टाकलेलं चांगलं. तो तसाच एकदम छान खरपूस भाजला जातो. आणि आता कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. याच्यामध्ये तेल टाकायचं नाही, तो तसाच भाजायचा आहे. आणि कढीपत्ता पूर्णपणे आपल्याला असा खळखळ वाजला पाहिजे असा भाजून घ्यायचा आहे. आणि माझा कढीपत्ता इथे एकदम बघा छानपैकी असा भाजून झालेला आहे, तो एकदम खुसखुशीत झालेला आहे. आणि तो आता हे सर्व जिन्नस आपण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी सर्व थंड होण्यासाठी ठेवत आहे. एक पाच दहा मिनटामध्ये हे सर्व थंड होते. आता हे थंड झालेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेत असताना हे मिश्रण ॲड करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, मीठ, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आणि ही चटणी करत असताना एकदम जास्त बारीक करून घ्यायची नाही, थोडीशी क थोडेसे असे जाडसर जा झाले पाहिजे, जेणेकरून व ती त्याची टेस्ट छान येते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे पहा, आपली कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा.